नमस्कार मंडळी, जय दुर्गा माता. नवरात्री हा भारतातील सर्वात मोठा आणि पवित्र उत्सव आहे. या 9 दिवसात माता दुर्गेच्या विविध रूपांची उपासना केली जाते. या काळात आपण काय करायला हवे आणि काय करू नये हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे, कारण श्रद्धा जितकी महत्त्वाची आहे तितकंच शुद्धता आणि नियमांचे पालनही आवश्यक आहे. आणि आपण जर नियमांचं पालन केलं तरच आपल्या घरी देवी वास करेल, देवी प्रसन्न होईल. चला तर मग आज आपण जाणून घेऊया नवरात्रीत काय करायचं आहे आणि काय करू नये. नवरात्रीची ओळख. नवरात्री वर्षातून 4 वेळा येते: चैत्र, आषाढ, शारदीय आणि माघ. शारदीय नवरात्री सर्वात महत्त्वाची मानली जाते, कारण या 9 दिवसांमध्ये दुर्गा मातेच्या 9 रूपांची पूजा केली जाते. शैलपुत्रीपासून ते सिद्धिदात्रीपर्यंतची जी दुर्गा मातेची रूपे आहेत आपण त्या रूपांची पूजा करतो. आणि या काळामध्ये शरीर, मन आणि घर शुद्ध ठेवणं खूप आवश्यक आहे, तरच आपल्या घरामध्ये देवी शक्ती वास करेल आणि प्रसन्न होईल. घटस्थापना आणि आरंभविधी. पहिल्या दिवशी आपण घटस्थापना करतो. मातीची वेदी करून त्याच्यामध्ये गहू किंवा धान्य पेरले जातात. याला नवरात्र बार म्हणतात. कलशावर नारळ, आंब्याची पाने ठेवतात आणि हे समृद्धीचं प्रतीक आहे. या काळामध्ये घरात देवीचं आगमन होतं आणि त्या देवीचं आगमन झाल्यामुळे आपल्याला शिस्तही पाळावी लागते. म्हणजेच आपल्याला काही गोष्टी अशा आहेत की ज्या टाळावयाच्या आहेत, त्यासाठीच मी हा व्हिडिओ बनवला आहे. तर चला मग आपण बघूयात की आपल्याला ह्या घटस्थापनेमध्ये काय करायचं आहे किंवा ह्या नवरात्रीमध्ये आपल्याला काय करायचं आहे. शुद्धता आणि स्वच्छता. घर आपलं साफसफाई करायचं आहे. घर साफसफाई करायचं आहे म्हणजे घरामध्ये कुठे जाळी जळमाटे असतील किंवा कुठे घाण असेल तर ते आपल्याला साफ करून घ्यायचे आहे. मंदिराजवळची जी जागा आहे, मंदिराचे जे कोपरे आहेत ते आपल्याला स्वच्छ करायचे आहेत. घटस्थापनेनंतर दररोज दीप प्रज्वलित करायचा आहे. हा जो दीप आहे तो रोज प्रज्वलित केल्यामुळे आपल्या घरामध्ये देवी शक्तीचा वास निर्माण होतो. देवी शक्ती आपल्या घरामध्ये आगमन करते. आपल्या घरामध्ये प्रसन्नता, शांतता, सुख समृद्धी येते. त्याच्यासाठी आपल्याला घटस्थापनेनंतर दररोज दीप प्रज्वलित राहायला पाहिजे. उपवास आणि नियम. सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे आणि उपवास करताना सात्विक आहार घ्यायचा आहे. म्हणजे फळे, दूध, उपवासाचे काही पदार्थ असतील तर ह्यांचा आपल्याला आहार घ्यायचा आहे. देवींची पूजा. रोज देवीला वेगवेगळी फुले, नैवेद्य अर्पण करायचे आहेत. आता देवीला कोणती फुले आवडतात तर देवीला जास्वंद असेल, शेवंती असेल, कमळ असेल, अशी फुले देवीला खूप जास्त आवडतात. तर ही फुले आपल्याला देवीला अर्पण करायची आहेत. नैवेद्य. आता नैवेद्य कोणते आहेत की जी देवीला खूप जास्त आवडतात तर मग नारळ असेल, दूध, फळे, खीर, पान, सुपारी, मेवा असेल किंवा तूप असेल किंवा मध असेल, हे जे नैवेद्य आहेत हे देवीला खूप आवडतात. त्याच्यामुळे आपल्याला 9 दिवस आपल्याला हे वेगवेगळ्या प्रकारचे नैवेद्य देवीला अर्पण करायचे आहेत. आता देवीला फुले आणि नैवेद्य अर्पण केल्यामुळे काय होतं तर आपल्या घरामध्ये सुख शांती निर्माण होते. आपल्या घरामध्ये जी लहान बाळं असतात किंवा मोठी माणसं असतात त्यांना दीर्घायुष्य निर्माण होतं. आपल्या घरामध्ये 9 दिवस आपली देवी शक्ती आहे ती वास करून, अखंड वास करून राहते, म्हणून आपल्याला हे करायचं आहे. आणि रोजचा रंग रूप लक्षात घेऊन पूजा करायची आहे. रोजचा रंग रूप लक्षात घेऊन पूजा करायची आहे म्हणजे नवरात्रीमध्ये आपल्याला जे 9 रंग दिलेले आहेत त्या 9 रंगांचं आपण पालन करून ज्या दिवशी जो रंग आहे तो आपण परिधान करायचा आहे. याच्यामुळे काय होईल, देवी आपल्यावरती प्रसन्न होईल. आता मंत्रजप आणि स्त्रोत कोणते आहेत तर दुर्गा सप्तशती, देवी चालिसा, अथर्वशीर्ष, ललिता सहस्त्रनाम यांचे आपल्याला या स्तोत्रांचं आपल्याला पठण करायचं आहे. काही भक्तिगीते असतील, काही भजन कीर्तन असतील, त्यांचं आपल्याला पठण करायचं आहे. आता एक जो मंत्र जप आहे तो मी तुम्हाला सांगते. तो मंत्र जप आपल्याला रोज करायचा आहे 9 दिवस. तुम्ही सकाळी, संध्याकाळी, दुपारी कधीही करू शकता, पण दिवसातून एकदा आपल्याला हा मंत्र जप करायचा आहे. तो मंत्र कोणता आहे ते आपण बघूयात. ओम ए ही क्ली चामुंडाय विच्चे, ओम ए ही क्ली चामुंडाय विच्चे. अजून एकदा सांगते, ओम ए ही क्ली चामुंडाय विच्चे हा बीजमंत्र जपायचा आहे. आता हा मंत्र जपल्याने किंवा हे स्तोत्र आपण पठण केल्याने काय होणार आहे तर आपल्या घरामध्ये जी देवी शक्ती आहे ते आपल्या घरामध्ये 9 दिवस अखंड राहणार आहे. प्रसन्नता निर्माण होणार आहे, शांतता निर्माण होणार आहे. आपल्या घरामध्ये काही अडचणी असतील, काही प्रॉब्लेम्स असतील तर त्या प्रॉब्लेम्सवरती किंवा त्या अडचणींवरती मात होऊन आपल्याला एक पॉझिटिव्हिटी एनर्जी निर्माण होणार आहे. म्हणून आपल्याला हे मंत्रजप आणि स्तोत्र करायचे आहेत. दान किंवा सेवा. नवरात्रीत गरिबांना अन्नदान, वस्त्रदान करायचं आहे. हे केल्यामुळे पुण्यकारक भेटतं आपल्याला, पुण्य भेटतं आपल्याला, त्याच्यामुळे आपल्याला हे करायचं आहे. कन्यापूजन करायचं आहे. आता कन्यापूजन म्हणजे काय तर 9 वर्षाखालील ज्या मुली असतात त्यांचं आपल्याला कन्यादान करायचं आहे, म्हणजे कन्यापूजन करायचं आहे. 9 वर्षाखालील मुली म्हणजे ज्या मुलींना मासिक पाळी येत नाही किंवा ज्या मुलींना पिरियड्स येत नाहीत अशा ज्या मुली असतात त्यांना आपण कुमारिका म्हणतो. आणि ह्या कुमारिका देवी शक्तीचं, देवीचं रूप असतात, म्हणून ह्यांना घरी बोलावून देवीचं रूप म्हणून त्यांची आपल्याला पूजा करायची आहे. आता ही पूजा केल्यामुळे काय होतं तर आपल्यामध्ये घरामध्ये प्रसन्नता निर्माण होते, देवी आपल्यावरती प्रसन्न होते, म्हणून ही गोष्ट आपल्याला करायची आहे. आपल्या घरातीलच मुली असतील तर त्यांची सुद्धा आपण पूजा करू शकतो. सकारात्मकता जपणे, जास्त राग न करणे, वाईट विचार न ठेवणे, शक्यतो टीव्ही, नकारात्मक संगीत टाळून भजन कीर्तने ऐकणे, हे सकारात्मक गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. आणि ह्या सगळ्या गोष्टी जर आपण केल्या तरच आपल्यावरती देवी प्रसन्न होईल. आपल्या घरामध्ये 9 दिवस अखंड देवी वास करेल. आता अशा कोणत्या गोष्टी आहेत की ज्या आपल्याला करायच्या नाहीयेत तर मांसाहार, मद्यपान, तंबाखू, धूम्रपान हे जे आहे हे सगळं आपल्याला टाळायचं आहे. काळ्या कपड्यांचा वापर आपल्याला करायचा नाही. नकारात्मक बोलणे, शिवीगाळ, खोटे बोलणे टाळायचं आहे. भांडण, राग, हिंसा, अशुद्ध ठिकाणी बसून जेवणे हे सुद्धा आपल्याला टाळायचं आहे. पूजा करताना मोबाईल, गप्पा टाळाव्यात. नवरात्रीत केस, नख कापणे बंधनकारक नाही अजिबात. नवरात्रीमध्ये केस नख कापायचेच नाही आहेत आपल्याला. नवरात्रीमध्ये झाडूने रात्री साफसफाई करायची नाही. हे जर आपण केलं तर आपल्या घरामध्ये देवी शक्ती जी आहे किंवा देवी आहे ती वास करणार नाही. काही लोक उपवासात झोपून वेळ घालवतात, तर हे सुद्धा आपल्याला करायचं नाही. मूर्ती किंवा घटस्थापनेची जागा आपल्याला हलवायची नाही. जेव्हा आपण घटस्थापना करतो त्या दिवशी आपण म्हणजे आपल्या घरात जे काही देव असतील त्यांची आपण छान पूजा करतो, त्यांना अभिषेक घालतो आणि त्यांची पूजा करतो. त्याच्यानंतर आपल्याला 9 दिवस त्यांना हलवायचंच नाहीये. जेव्हा दसरा येतो त्या दिवशी आपण त्यांच्या परत पूजा करायची आहे, त्यांना अभिषेक घालायचा आहे, मगच त्यांना आपण हलवायचं आहे. तोपर्यंत कोणत्याही देवाला आपल्याला हलवायचं नाही. जर आपण असं केलं तर हे अपशकून मानला जातो. तर नवरात्रीतील आणि हे होते आजचे जे काही न करावयाच्या गोष्टी, ह्या आपल्याला गोष्टी करायच्या नाही आहेत. नवरात्रीतील रहस्य आणि लोकपरंपरा. काही भागात गरबा, दांडिया हे सामाजिक आणि भक्तिपूर्ण नृत्य केलं जातं. उपवासामुळे शरीर डिटॉक्स होते आणि नवरात्र म्हणजे मनाचं शुद्धीकरण उत्सव आहे. नवरात्री ही फक्त पूजा नाही तर आत्मशुद्धी, सेवा, शिस्त आणि साधनेची संधी आहे. आपण देवीच्या या उपासनेत भक्तिभावाने सहभागी झालो तर आपले जीवन सुख, समृद्धी, आरोग्य आणि शांतीने भरून जाईल. म्हणूनच आपण जे करायचं आहे ते केलं पाहिजे आणि जे नाही करायचं ते नाही केलं पाहिजे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल, माहितीपूर्ण वाटलं असेल, महत्त्वपूर्ण वाटलं असेल तर प्लीज जाता जाता माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा आणि अशाच माझ्या नवनवीन व्हिडिओजसाठी माझ्या चॅनलला एक लाईक आणि एक शेअर नक्की करा. जय दुर्गा माता, श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.